Dhule शहरात परवा सायंकाळी वादळासह जोरदार पाऊस झाला. यावेळी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास स्टार्च फॅक्टरीजवळ वीज पडून 5 म्हशींचा जागीच मृत्यू झाला. यामुळे दुग्ध व्यावसायिक भरत बेलिया यांच्या 4 ते 5 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचं अंदाज वर्तवण्यात आला आहे. सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास बिलाडी रोडवर स्टार्च फॅक्टरीलगत वीज पडल्याने 5 म्हशींचा जागीच मृत्यू झाला. या म्हशी झाडाखाली बांधलेल्या असताना वीज कोसळून ही दुर्दैवी घटना घडली. यात दुग्ध व्यावसायिक भरत बोलिया 4 ते 5 लाख रुपयांचं त्यांचं नुकसान झालंय. भरत खेंगार बोलिया हे गेल्या अनेक वर्षापासून दूध विक्री करून आपल्या कुटुंबाच्या संसाराचा गाडा ओढत आहे. मात्र वीज पडून म्हशींचा मृत्यू झाल्याने त्यांचे 4 ते 5 लाख रुपयांचे नुकसान झाले असून त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाल्याची आपबीती त्यांनी सांगितली. तसेच शासनाकडून तातडीने नुकसान भरपाई मिळावी अशी त्यांनी मागणी केली. दरम्यान घटनेची माहिती मिळताच महसूल अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला.
हे भरत बोलिया बाबाचा मुलगा आहे. त्याच्या या म्हशी रात्री 7 ते 7:30च्या दरम्यान आलं. 12 वाजताना वीज पडली आणि 5 म्हशी मेल्या. आमची शेतीवाडी जे म्हणत ते आमचे हेच आहे. 4 ते 5 लाखाचं नुकसान झालेलं आहे. आम्ही गरीब लोक आहोत, आम्हाला दुसरी शेतीवाडी नाही, आमची ही शेतीवाडी आहे. तर शासनाकडून आम्हाला मदत भेटावं ही आमची नम्र विनंती आहे.
एक मिनिट.
सध्या म्हशी एकाची किंमत लाख सव्वा लाख असेल, अशा 5 म्हशी मेल्या आमच्या.
आता तलाठी ते आले सगळे, ते सगळं पंचनामा वगैरे करून गेले, बरोबर. आता आम्ही गेलो तिथं लगेच त्या स्थायिक जागावर आले आणि लगेच पंचनामा केला त्यांनी.
ठीक आहे, सरकार काय मागणी?
आमची शासनाकडे हेच मागणी आहे की आम्हाला थोडी भरपाई पाहिजे.
4-5 लाख.
4-5 लाखचं नुकसान झालंय. जे म्हशी होतात ते सगळे
त्यांच्यावर जीवन होतं आमना.
सगळं मेले.